नमस्कार, मी बाबासाहेब कंक. आपलं ठरलंय की शेतकऱ्यांशी विज्ञानावर बोलायचं, सायन्सवर बोलायचं. आज आपण बोलणार आहोत बुरशी या प्रकारावर. आपलं म्हणणंच काय आहे की प्रत्येकाने सॉईल मायक्रोबायोलॉजीचा अभ्यास करा. सॉईल मायक्रोबायोलॉजी म्हणजे काय? फक्त जीवाणू नव्हे, बुरशी. आता बुरशी शब्द आपल्याकडं फार वाईट अर्थाने वापरला जातो, त्याला मराठीत कवक असं म्हणतात. ही जी फंगस आहे, हे फंगसचं खूप मोठं कार्य जमिनीमध्ये आहे, पिकामध्ये आहे, हे आपण समजून घेणार आहोत. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं, आता आपल्याला कशाचीच किंमत नाही, आपल्या इकोसिस्टीमचीच आपल्याला किंमत नाही, त्यामुळे नाहीतर आपल्याकडे सर्रास पावसाळ्यामध्ये रस्त्याच्या कडेला असेल, आपल्या शेताच्या बांधावर असेल, जी गॅनोडॉमा नावाची एक बुरशी वाढील वाढील लागते बघा, ती कमीत कमी शंभरीक तरी असाध्य आजारावरचं औषध आहे, परंतु आपण त्याच्याकडे दुर्लक्षित करतो. आज आपण बोलणार आहे ते मायक्रो रायझा या बुरशीवर बोलणार आहे. आपल्याला मायक्रो रायझा एक प्रकारचीच बुरशी माहिती, मायक्रो रायझाचे खूप सारे प्रकार आहेत. अगदी मायक्रो रायझाच्या माध्यमातून झाडं एक दुसऱ्याशी संवाद साधतात, कम्युनिकेशन करतात. हे सांगितलं तर तुम्ही अवाक व्हाल. एका झाडाला काय हवंय किंवा काय म्हणायचंय, म्हणजे पन्नास एकराच्या एखाद्या जंगलामध्ये एका टोकाला एका विशिष्ट प्रजातीच्या जीवाणूकडून जर हल्ला झाला असेल किड्यांकडनं त्या झाडांवर, तर ती बातमी पन्नास एकराच्या दुसऱ्या टोकापर्यंत सुद्धा पोहोचवली जाते. ती बुरशीच्या माध्यमातून पोहोचवली जाते. पिकाला काय हवंय, झाडाला काय हवंय, कोणते घटक कमी पडतात, त्याची उपलब्धता कशी करून केली पाहिजे, हे सुद्धा झाड जेव्हा लिक्विड कार्बनच्या माध्यमातून संदेश खाली पोहोचवतं, तो संदेश जीवाणूला देण्याचं काम ही बुरशीच करते. कारण बुरशी ही द्विभाषिकाचं काम करते एक प्रकारे. म्हणजे जेव्हा झाड जमिनीतून आवश्यकतेचे सगळे घटक घेतं, आपल्याला एकच माहित आहे, जेव्हा वनस्पती अन्न घेते, मी तुम्हाला सांगितलं ती केमिकल फॉर्मॅटमध्येच अन्न घेते, वेगळ्या फॉर्मॅटमध्ये नाही घेते. परंतु जेव्हा प्रकाश संश्लेषण क्रियेतून वनस्पती अन्न तयार करते असं जे आपल्याला सांगितलं जातं, त्यात थोडी सुधारणा करतो. वनस्पतीनं घेतलेलं अन्न सूर्यप्रकाशामध्ये प्रकाश संश्लेषण क्रियेमार्फत पचवलं जातं, तयार केलं जात नाही. हे पचलेलं अन्न सुद्धा पानामध्ये, फांद्यांमध्ये किती ठेवायचं याचा निर्णय घेऊन अंतिमतः ते अन्न जेव्हा खोडापर्यंत येतं, त्यातला कमीत कमी चाळीस टक्के भाग हा परत जीवाणूला दिला जातो. हे खरं सायन्स आहे. ते दिलंच एवढ्यासाठी जातं की ते जवळचे त्या मुळाच्या अवतीभोवती असलेली इकोसिस्टीम ती जगली पाहिजे, म्हणून त्यांना ते अन्न दिलं जातं रेडी पचवलेलं.
त्याला लिक्विड कार्बन असं म्हणतात. आणि त्या लिक्विड कार्बनमध्ये फक्त अन्नच असतं असं नाही, तर त्या लिक्विड कार्बनमध्ये संदेश सुद्धा असतात पिकाला लागणाऱ्या घटकांचा. आणि या संदेशाचं वर्गीकरण करण्याचं काम बुरशी करते. ही मायक्रोरायझा बुरशी ते बुरशी ते काम करते आणि तसाच संदेश जीवाणूला दिला जातो. मग त्या त्या प्रकारचे जीवाणू जे सुप्त अवस्थेत आहे ती कामाला लागतात. अन्नाची तर सोय झाडांनी केलेलीच असते आणि मग ते काम करणारे जीवाणू जमिनीच्या वेगवेगळ्या थरातून तो घटक उपलब्ध करून देतात आणि तो पिकाला दिला जातो. याचं जिवंत उदाहरण कुणाला बघायचं असेल ते प्रयोग आपण आपल्या शेतावर केलेत. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपली जांभूळ ही निसर्ग जांभूळ या नावाने एवढी परिचित काय आहे, तर आपल्या जमिनीमध्ये हे सगळी घटक आहे जी तुमच्या जमिनीमध्ये आहेत. हे घटक झाडांना हव्या त्या प्रमाणामध्ये त्याचं कुपोषण न होता त्याला मिळतात. झाडाला जर कोणताच घटक कमी पडत नाहीये तर ते फळ जसं चव, रस, गंध हे सगळं त्यामध्ये असायला पाहिजे, त्याच्यामध्ये जे पोषण मूल्य असायला पाहिजे हे सगळं ते त्यामध्ये मिळतं त्या फळाला झाडांकडून आणि झाडाला मिळतं जमिनीमधून. आणि म्हणून ही इकोसिस्टीम जगली पाहिजे, हे सहजीवन जगलं पाहिजे, तरच तुम्हाला उच्च कोटीचं अन्न खायला भेटेल.